हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज स्वराला खायची होती Palak Puri. म्हटली मम्मी मला Palak Puri बनवून दे. तर इथं पालक सगळं निवडून वगैरे घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरची घातलेली आहे भरपूर, थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि चवीला ओवा घातलेला आहे. थोडासा हातावरती चुरून घालायचं, टेस्ट छान येते. आणि देशी लसूण घातलेला आहे, देशी लसूण भरपूर घालायचं, त्यांनीसुद्धा टेस्ट एकदम अप्रतिम होते. तर हे सगळं मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पालक उकडून घेतला तरीसुद्धा चालतो, पण माझ्याकडे थोडा जास्त वेळ नव्हता, संध्याकाळच्या वेळी करायची होती आणि पटकन करायची होती, त्यामुळे मी असं बिना म्हणजे उकडता घेतलेलं आहे. आणि जी काही पेस्ट तयार झाली त्याच्यामध्ये भरपूर असं तीळ घालायचं आणि बसेल तेवढंच गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि झटपट पटापट अशी ही Palak Puri तयार होते लगेचच. आणि चांगली अशी मळून घ्यायची आहे आपल्याला. एक्स्ट्राचं पाणी अजिबात त्याच्यामध्ये मी घातलेलं नाही, कारण जी काही पेस्ट तयार होती ना पालक म्हणजे पालकची, तर तेवढ्यामध्येच मळून घेतलेलं आहे. जर का तुम्हाला थोडंसं पीठ जास्त वगैरे वाटत असेल तर वरून थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. तेल लावून एक 10 मिनटं थोडंसं रेस्ट करायला ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर आपण जे काही चपातीचा गोळा घेतो ना, तर त्याप्रमाणे चपातीचा गोळा असा घ्यायचा आहे. म्हणजे जे काही आपण पालक वगैरे घालून तयार केलेलं पीठ आहे तर ते घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे पूर्ण. आणि जे काही आपल्याकडे वाटी वगैरे असते, आपल्याला केवढ्या साईजच्या करायच्या आहेत तेवढ्या साईजची वाटी वगैरे घ्यायची. कोणाला लहान आवडत असेल वाटी तर लहान घ्यायची, कोणाला मोठी आवडत असेल तर मोठी घ्यायची. आणि त्यांनी बरोबर असं 4 तरी होतात, ॲटलिस्ट 4 तरी होतात इथं पुऱ्या. तर अशा पुऱ्या मी लाटून घेऊन वाटीनी पाडलेल्या आहेत. तुम्ही छोटे छोटे गोळेसुद्धा करून त्याच्या पुऱ्या लाटू शकता आणि मस्त कडकडीत तेलामध्ये अशा गरम गरम तळून घ्यायचे. तर एक एक पुरी टाकून तळून घेतली ना तर छान फुगते. आणि इथं मी 4 एकदम टाकलेले आहेत, त्यामुळे 2 फुगलेले आहेत, 2 चपट्या राहिलेल्या आहेत. असं होतं कधी कधी. आणि तेवढा वेळ पण नव्हता, त्यामुळे पटपट असे 4 वगैरे घालून घेतलेले आहेत. त्यातल्या 2 चांगल्या फुगले, 2 चपट्या झालेल्या आहेत. आणि बाकीचे सुद्धा सगळ्या पुऱ्या अशाच करून घ्यायच्यात आपल्याला. थोड्याफार तशा केल्या, थोड्याफार लाटून वगैरे केल्या आणि थोड्याफार छोटे छोटे गोळे वगैरे बनवून सुद्धा अशा सगळ्या पुऱ्या लाटलेल्या आहेत. तर सगळ्यांनाच माहिती आहे पालक हा किती पौष्टिक आहे. तर लहान मुलांना अशा पुऱ्या वगैरे थोड्याशा करून दिल्या तर ते आवडीने वगैरे खातात. जर का तुम्हाला तळून करायच्या नसतील ना तर आहे असंच फक्त लाटून चांगलं तूप लावून भाजून दिलं ना तरीसुद्धा आवडीने खातात लहान मुलं. तर अशा थोड्या सिंगल सिंगल सुद्धा लाटून पटकन लगेच तळून घेतलेल्या आहेत. आणि मी आणि अर्चनाने परत ह्या सगळ्या पुऱ्या अशा प्रकारे करून घेतलेल्या आहेत. सिंगल टाकली की खूप छान फुगते वगैरे, आणि एकदम 3-4 टाकले की जास्त फुगत नाहीत. आणि एकदम टम्म अशी आपली इथं Palak Puri तयार झालेली आहे. तर अगदी झटपट पटापट होणाऱ्या ह्या Palak Puriची रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आणि इथं बघा स्वरा सगळ्यात जास्त फुगलेली पुरी घेऊन खाते.
फुगलेली खातो. छान.
खुश. ओ <laughs> फुगलेली फुगलेली. तर इथं स्वराला सुद्धा खूप आवडली तर Palak Puri. तर अशी रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.